माझं नाव किशोर. मी माझ्या मावशीच्याच घरी राहायचो. लहानपणी आईवडील वारल्यानंतर मावशीच्याच घरी मी राहू लागलो. तिनेच मला लहानाचं मोठं केलं. मावशीच्या शेतामध्ये आणि गोठ्यामधील मी सकाळी 6 वाजल्यापासून काम करत असायचो. मिळेल ते खायचो आणि घरातली सगळी कामं करायचो. असंच माझं रोजचं ठरलं होतं. मावशीला 2 मुलं आणि 2 मुली होत्या. 2 मुलींचं लग्न झालं होतं आणि मुलं शिक्षणासाठी बाहेर होते, म्हणजे माझे मावस भाऊ. माझ्या मदतीला कधी कधी काका पण असायचे, पण कोणी नसल्यामुळे मी इथेच राहू लागलो होतो. लग्नाचं वय होऊन गेलं होतं, पण माझ्याकडे काहीच नसल्यामुळे मला लग्नासाठी मुलगीच भेटत नव्हती. पण आमच्या शेतामध्ये एक बाई रोज कामाला यायची, ती पण कामवाली होती. हळूहळू माझी आणि तिची चांगलीच ओळख होऊ लागली आणि एक दिवशी आमच्यामध्ये काय घडलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल तर आत्ता लगेच चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. माझं नाव किसन होतं. अगदी चौथी पाचवीपर्यंत माझी शाळा झाली होती. आईवडील गेल्यापासून मी माझ्या मावशीच्या इथे राहायचो. मावशीच्या घरची परिस्थिती खूपच चांगली होती. घरी शेतीवाडी जमीन होती, त्याच्यासोबत जनावरेसुद्धा होती. मी दिवसभर शेतामध्येच असायचो. संध्याकाळी जेवणासाठी आणि सकाळ दुपार जेवणासाठी घरी यायचो. शेतामध्ये गोठा होता आणि गोठ्यामध्ये खूप जनावरं होती. आमच्या शेतामध्ये एक बाई नेहमी कामाला येत असायची. कविता तिचं नाव होतं. गावातलीच होती, पण बिचारी एकटी आणि विधवा होती. तिला कामाची गरज असल्यामुळे ती शेतातल्या कामाला नेहमी येत असायची. मी आधी तिला ओळखत नसायचो, पण गेल्या महिन्याभरापासून तिचं आणि माझी चांगली मैत्री जमली होती. तिला मात्र एक सवय होती की सतत ती बडबड करत असायची आणि क्षुल्लक कारणावरून ती मला भांडायची. मी तिच्याकडे लक्ष द्यायचो नाही. मी तिला एखादं काम सांगितलं तर ती मला म्हणायची, तू काय मालक आहे का मला सांगतोच, माझ्या मनाने मी काम करेन. पण मी जास्त बोलत नसायचो तिला. ती सकाळी कामावर 10 वाजता यायची आणि संध्याकाळी 5 वाजता घरी जात असायची. मी मावशीच्या घरी रिकाम्या वेळेत जायचो. आमचे काका, मावशीचे मिस्टर, सतत आजारी असायचे, त्यामुळे त्यांना शेतातलं जमायचं नाही. मावशी माझी तशी चांगली काळजी घेत असायची.
माझा नेहमी लग्नाचा विषय निघाला की मला खूप लाज वाटायची, कारण की लग्न माझ्याशी तर कोण करणार होतं. मी पहिल्यापासून अगदी मिळेल ते खाऊन माझं शरीर आणि कामाने अगदी धनधाकट आणि खूपच पिळदार झालं होतं. मला पाहून सहज कोणी पण म्हणेल की मी जणू काही एक पैलवानच आहे. मी स्वतःला व्यवस्थित ठेवलं होतं. मी निर्व्यसनी होतो, त्यामुळे गावातले सगळेच लोक मला खूप चांगल्या पद्धतीने बोलायचे. मी गावामध्ये गेलो तर माझे एवढे कोणी मित्र नव्हते. अगदी मोजकीच माणसं माझ्या ओळखीची होती. त्यामुळे मी गावामध्ये पण जास्त थांबायचो नाही. मला ट्रॅक्टर वगैरे चालवण्यासाठी यायचा. दिवसभर माझ्या कामातल्या आणि इतर अडचणींमधूनच बाहेर निघण्यासाठी जात असायचा. एक दिवशी झालं असं, घरातले मावशी आणि सगळेच जण कुठेतरी बाहेर जाणार होते. आज घरी कोणीच नव्हतं, म्हणून माझी मावशीची सासूबाई त्याच घरी होत्या. मी शेताकडे लवकर आलो होतो. मला आज जेवणासाठी घरी जाऊ वाटत नव्हतं, कारण की घरी कोणीच नव्हतं. भूक पण खूप लागली होती. त्याच वेळेस मी शेतामध्ये आहे हे पाहून ती कविता शेतामध्ये आली. ती जेवायला बसल्यानंतर तिने मला म्हटली की तुला जेवायचं नाही का? मी म्हटलं नाही, आज घरी कोणीच नाही. त्यावेळेस तिने मला जेवण दिलं. आम्ही दोघं बसूनच शेतामध्ये अगदी निवांत होतो. आज कोणी पाहायला येणार पण नव्हतं. त्यावेळेस बोलता बोलता मी तिला म्हटलं की काय गं, तू एकटी राहते आणि तुला असं नाही का वाटत कोणीतरी जोडीदार असावा? कारण की मी पाहतोय तुझे म्हातारे आई वडील आहेत आणि एक का दोन मुलं आहेत ना तुला. त्यावेळेस ती म्हटली हो आहे, पण मला काय मिळेल ते मी काम करते आणि राहते. खर्च तर अजिबात मला झेपत नाही. त्यावेळेस मी म्हटलं की तुला एक गोष्ट बोलू का? दिवसेंदिवस तिच्यामधला बदल मी पाहत होतो. खूपच देखणी आणि सुंदर ती दिसत होती. पण माझी आणि तिची मैत्रीण इथपर्यंतच होती. रोज ती मला पाहायची. मी ज्यावेळेस गोठ्यामध्ये काम करून आंघोळ करण्यासाठी जायचो त्यावेळेस ती लपून माझ्याकडे अशी पाहायची की तिच्या नजरेमधील असलेली त्या भावना सहज मला समजू लागल्या होत्या. त्यावेळेस मी म्हटलं की लग्न तुझं झालेलं खरं, पण काय झालं, नवरा का सोडून गेला? त्यावेळेस ती म्हटली की नाही रे, माझा नवरा वारला आहे. तसं नवरा माझा 1, 2, 3 वर्षच माझ्याजवळ राहिला असेल. त्याला माझ्यामध्ये जरासुद्धा अगदी इंटरेस्ट नव्हता. मी म्हटलं म्हणजे? अरे नवरा माझा माझ्यावर कधीच प्रेम करत नसायचा, सतत बाहेरच असायचा. त्यावेळेस मी म्हटलं का, मी दिसायला देखणी नव्हते ना? हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो आणि म्हटलं की अगं तू खूपच सुंदर दिसते ना, अगदी सहज तुला पाहून कोणी पण प्रेमात पडेल. त्यावेळेस ती म्हटली अरे नाही तसं काय, मी म्हटलं की खरंच तुझ्यासारखी बायको मिळाय नशीब लागतं. हे ऐकल्यानंतर ती खूप आश्चर्यचकित झाली आणि ती म्हटली की काय पण म्हणतोय. मी म्हटलं खरंच अगं, मी जर तुझ्या नवऱ्याच्या जागी असतो तर तुला खूप प्रेम केलं असतं. बघ ना, मला लग्न करायचं आहे पण लग्नाला कोणीच भेटत नाही. त्यावेळेस माझ्या मनाची अवस्था तिने पाहिली आणि ती म्हटली की खरंच का? थोडीशी हसली आणि म्हटली की बाई गं, तुला लग्नाची खूपच घाई झाली आहे, एवढं काय आहे लग्नामध्ये? त्यावेळेस मी म्हटलं की असंच. बोलता बोलता ती मला म्हटली की तसा तो दिसायला वाईट नाही, चांगलाच दिसतो. मी तिला म्हटलं की आपल्यामध्ये काही होईल का? माझे शब्द ऐकून ती थोडीशी आश्चर्यचकित झाली आणि म्हटली म्हणजे? त्यावेळेस मी म्हटलं की मला तू खूप आवडते, पण मला शांत व्हायचं आहे, कोणीच भेटत नाही. ती म्हटली की तुझी जर इच्छा असेल तर आपल्यामध्ये काही होऊ शकतं. आता मात्र तिच्या ह्या गोष्टी ऐकून माझं पण मन थाऱ्यावर नव्हतं. कधी एकदा जवळ घेतो आणि तिला प्रेम करतो असं झालं होतं. दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये कोणीच नव्हतं आमच्या दोघांशिवाय. ती शेतामध्ये काम करणारी कामवाली आणि मी, आम्हीच होतो. पण पुढाकार तर मलाच घ्यावा लागणार होता. त्यावेळेस ती काही करणार नाही हे पाहून मी जवळ गेलो. ती मात्र शांत माझ्याकडे पाहत होती. हळूच मी तिला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं तिला प्रेम करू लागलो. माझी करण्याची पद्धत अगदी निराळी होती. त्यावेळेस तिने मला थांबवलं आणि म्हटली की अरे एवढी काय घाई, जरा दमाने आणि प्रेमाने होऊ दे की, मी कुठे पळून चालले का? त्यावेळेस मी म्हटलं की बर. त्या कामवालीला आज मी चांगलाच आनंद देऊ लागलो. माझा पाहून तिचा चेहराच खुलून गेला होता. ती म्हटली बाई गं, तुझा तर खूपच कमालीचा आहे, असा मी कधी पाहिलाच नव्हता. हळूहळू मी पण तिला सुख देऊ लागलो. तिला पण खूपच भरून आलं. तिला पण खूप दिवसानंतर असा आनंद आणि सुख मिळालं होतं. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असं मी काहीतरी अनुभव करत होतो. माझं सगळं आयुष्य एकटं राहून आणि सगळं अगदी झुरून विचारातच गेलं होतं. पण आज मला कोणीतरी असं भेटलं होतं की जो माझ्या आयुष्यातला एकांत दूर करेल. तिथून पुढे आम्ही रोजच शेतामध्ये असायचो, ती कामवाली आणि मी. न तिला कोणी विचारणारं होतं न माझ्या पाठीमागं कोणी होतं. एकमेकांच्या प्रेमात अखंड आम्ही बुडून जायचो. तिच्या भावना मी शांत करायचो आणि माझं मन ती. तिथून पुढे नियमितपणे आम्ही भेटत गेलो आणि आनंद घेत गेलो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.